एक आपलं घनदाट जंगल असतं. जंगल अतिशय मोठं असतंय. झाडं उंच उंच असतं आणि जंगलाच्या मध्यभागी एक निळेशार मोठं सरोवर असतंय. त्या सरोवरात खूप रंगीबेरंगी मासे राहत असतात, बेडके, कासवं राहत असतात. आणि त्याचं जंगलातल्या झाडावर, उंच उंच झाडावर विविध प्रकारचे पशुपक्षी राहत असतात. आणि खाली वन्य प्राणी, हत्ती, घोडे, वाघ, सिंह, कोल्हा, लांडगा असे राहत असतात. सरोवरात पाणी प्यायला असतं, झाडांना फळे असतात, त्यामुळं सगळे प्राणी त्या जंगलात आर आनंदात राहत असतात. तर त्या एका उंच झाडावर जंगलातल्याच एका चिमणा चिमणीचं जोडपं राहत असतं. तर ती चिमणा चिमणीचं जोडपं अतिशय आनंदित असतं. त्यांनी त्या फांदीवर, उंच फांदीवर आपलं घरटं बांधलेलं असतं आणि त्या घरट्यात अंडी पण आपली ठेवलेली असते. आनंदाने ते पण जोडपं राहत असतं. पशु पक्षी त्या सरोवरात पाणी प्यायला जायचं, वन्य प्राणी पाणी प्यायला जायचं, त्यामुळे सगळे आनंदात होते. फळफळाव खायला होतं, काही कमतरता नव्हती. चिमणा चिमणी पण आनंदात असायची. तर एकदा चिमणा चिमणी अशीच घरट्यात बसली होती, घरट्यात अंडी पण होती. तर एक मदोन्मत्त हत्ती उधळत आला आणि चिमणा चिमणीचं घरटं होतं त्या झाडाच्या खाली सावलीसाठी थांबला. तो हत्ती थांबल्यावर थोडा वेळ त्याने विश्रांती घेतली आणि थोड्या वेळानं मदोन्मत्त झाला होता, उन्मत्त झाला होता. त्यानं आपल्या सोंडानं झाड हलवलं आणि त्या झाडाची फांदी काड दिशेने मोडली. फांदी मोडली, ती चिमणा चिमणीचं घर होतं, घरटं होतं, ती फांदी मोडली आणि खाली पडली. चिमणाची चिमणीची अंडी पडली, ती अंडी फुटली. चिमणा चिमणी कशी तरी वाचली ती. मग अंडी फुटल्यावर चिमणताई रडायला लागल्या. अतिशय त्यासनी दुःख झालं, ओक्साबक्षी रडायला लागल्या त्या. मग चिमणभाऊनी त्यांची समजूत घातली, रडू नको, आता काय करायचं. असं असताना चिमुताईचं रडा आवरेना. मग सुतार पक्षी आला तिथं. मग चे का चिमू चिमण दादा काय म्हणले, सुतार दादा तुम्हीच आता चिमुताईला समजावा, बघा त्या कशा रडत्या. असं म्हणल्या सुतार दादा म्हणजे सुतार पक्षी काय म्हणाला, चिऊताई आता रडू नको, झाल्या गोष्टीबद्दल दुःख बाळगू नको, झालेल्या गोष्टी काय परत येणार नाहीत, नाश पावलेल्या गोष्टीबद्दल शोक करायचा नसतो. जसं झालेल्या गोष्टीबद्दल सुज्ञ लोक विचार करत नाही. म्हणजे कसं आहे, सुज्ञ आणि मूर्ख यांच्यात फरक काय राहिला मग, असं सुतार मामा सांगते चिमुताईला. मग चिमुताई काय म्हणत्या, सुतार दादा तुम्ही उपदेश केला ठीक आहे, तुम्ही आमचं मित्र म्हणून हित हितचिंतक म्हणून आला, आम्हाला सावरलं, आधार दिला, उपदेश केला ठीक आहे, पण तुम्ही नुसता उपदेश करू नका. ह्या मदोन्मत्त हत्तीला कसं मारायचं ह्याच्यासाठी आम्हाला उपाय सांगा. मग सुतार मामा काय म्हणाले, खरं आहे तुमचं चिमुताई, आता <clears throat> मदोन्मत्त हत्तीला कसं मारायचं ह्याचा उपाय माझ्या एक माशी ओळखीचे, तिला जाऊन आपण विचारूया, ती तुम्हाला सांगत. मग चिमुताई चिमनदादा बर म्हणत्यात. मग ही तिघं मिळून माशीकडे जात्यात. माशी काय म्हणते, सगळं ऐकून घेते माशी. मग चिमुताईला आधार देते, म्हणते चिमुताई रडू नका, तुम्ही म्हणताय योग्य आहे, त्या मदोन्मत्त हत्तीचा बदला घेतलाच पाहिजे. कसं आहे माहिती आहे का, <clears throat> हा प्राणी <clears throat> हत्तीनं विनाकारण तुम्हाला त्रास दिलाय, विनाकारण अहिंसा करणाऱ्याला हे प्रायश्चित्त मिळालं पाहिजे, त्याला शासन हे झालंच पाहिजे, असं माशी म्हणती. मग त्याला मारायचा उपाय काय मला माहिती नाही, माझा एक मित्र बेडूक आहे, त्याच्याकडे आपण जाऊया. झालं. चिमुताई, चिमनदादा, सुतारदादा, माशी हे सगळेजण बेडकाकडे गेले. बेडकानं सगळ्यांचं, चिमुताईचं सगळं ऐकून घेतलं, माशीचं, सुतारदादांचं, चिमनभाऊचं, सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं. बेडूक दादा काय म्हणाले, बरोबर आहे तुमचं, त्या हत्तीलाही मारलंच पाहिजे, नाहीतर ते उद्या ज्याची चूक नसताना ते विनाकारण प्र प्रत्येक प्राण्याला शिक्षा देणार आणि त्रास देणार, त्याला मारलंच पाहिजे, बेडूक म्हणतो. त्यासाठी एक उपाय आपण करायचा. मग ही चौघजण म्हणते काय करायचा उपाय सांगतो म्हणतो बेडूक. मग उपाय सांगतो बेडूक म्हणतो, असं करायचं आपण, हत्ती दादा उन्हाच्या रटात झोपलेले असतात, त्यावेळेला माशीताई तू जा आणि त्यांच्या कानापाशी गोंगाव. हत्ती दादा माशी गोंगावायला लागली की डोळे किलकिले करून बघतील, त्यावेळेला सुतार दादा तुम्ही जावा आणि त्याचे डोळे फोडा.
तुमचे डोळे फोडून झाले की थोड्या वेळाने हत्ती उठल आणि त्याला तहान लागेल. तहान लागण्यासाठी तो पाणी पिण्यासाठी कुठं जाईल? तळ्याकडे जाईल. मग अशा वेळेला काय करायचं? मी एक माझ्या मित्रांच्या, माझ्या परिवाराच्या युक्तीनं एक खड्डा खणतो आणि त्या खड्ड्यात आम्ही डराव डराव करत बसतो. हत्ती पाणी प्यायला आला, आंधळा आहे हत्ती, त्याला दिसणार नाही डोळं फोडल्यावर, ते चाचपडत येणार. मग आम्ही डराव डराव केल्यावर हत्तीला काय वाटणार, इथंच पाणी आहे वाटतं, म्हणून तो खड्ड्यात येणार, पडणार आणि थोडे दिवस त्याला अन्न पाणी न मिळाल्यामुळे तो मरून जाणार. अशी आपण युक्ती करूया. मग ही सगळ्यांना ही चिमणी, चिम चिमुताई, चिमणे दादा, सुतार दादा, माशी सगळ्यांना बेडूक दादांचा सल्ला पटला. त्याप्रमाणे सगळ्यांनी त्या योजना केली आणि त्या हत्तीला तसं अडकवलं खड्ड्यात. हत्ती मरण पावला. चिमुताईची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळे ह्या दुष्ट म्हणजे कसं आहे, हत्ती विनाकारण त्रास देत होता, हा इतर प्राण्यांचा त्रास थांबला, सगळेच प्राणी सुखी राहिले आणि चिमुताईचं पण समाधान झालं. आता तिची अंडी फोडायला हत्ती येणार नव्हता, त्यामुळे ती समाधानी होती. त्यांचा संसार सुखाचा चालू झाला, चिमुताईचा आणि चिमन दादांचा, इतर प्राण्यांचा, पक्ष्यांचा. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.